Pahalgam येथील अतिरेकी हल्ल्यानं देशभरात तणावाचं वातावरण असतानाच कामठीत एका काश्मीरी विद्यार्थ्याला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ चक्क काश्मीरमधून एक्सवर प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी वेगानं शहानिशा करत या व्हिडिओचा काश्मीरमधील घटनेशी कुठलाही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे.
कामठीतल्या श्रीमती किशोरीताई भोयर कॉलेज ऑफ फार्मसीत शिक्षण घेणारे पियुष आणि मोहम्मद वसीम हे दोन विद्यार्थी रविवारी सायंकाळी बाजारात गेले होते. तेथून परत येताना पियुष लघुशंकेला गेला तर रस्त्यावर उभ्या असलेल्या वसीमवर काही युवकांनी संशय घेत त्याची विचारपूस केली. समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं काही तरुणांनी त्याला मारहाण केली. आवाज ऐकून धावून आलेल्या पियुषनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही महाविद्यालयीन विद्यार्थी असल्याचं जमावाला सांगितलं. या विद्यार्थ्यांनी ओळख पटवण्यासाठी हॉस्टेलमधील इतर मित्रांना बोलवलं. मात्र या घटनेचा व्हिडिओ काश्मीरमधील विद्यार्थ्यांच्या संघटनेनं एक्सवर टाकल्यानं खळबळ उडाली. पोलीसही तात्काळ ॲक्शनमध्ये आले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संपर्क साधून चौकशी केली. मात्र पीडित विद्यार्थ्यानं तक्रार दाखल केली नाही. ही घटना संशयातून घडली असून त्याचा काश्मीरशी कुठलाही संबंध नसून कोणतीही हेतुपुरस्सर मारहाण झाली नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. कामठीत 17 काश्मीरी विद्यार्थी शिक्षण घेत असून पोलिसांनी त्यांच्या सुरक्षेसंदर्भात आढावा घेऊन त्यांची विचारपूस केली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पोलीस ठाणे नवीन Kamptee हद्दीमध्ये भोयर फार्मसी महाविद्यालयात काही काश्मीरी विद्यार्थी फार्मसीचे शिक्षण घेतात. दिनांक 27 रोजी एका विद्यार्थ्याला मारहाण झाल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी धाव घेऊन तो नमूद विद्यार्थी आणि मॅनेजमेंटचे काही प्राध्यापक आणि प्रिन्सिपल यांची भेट घेतली. त्याची चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की नमूद विद्यार्थी त्याच्या मित्रासोबत काहीतरी शॉपिंग करण्यासाठी Kamptee शहरामध्ये आला होता आणि परत जाताना त्यांनी शॉर्टकट मार्गाने एका वस्तीतून गेला. त्या वस्तीमध्ये त्याचा मित्र लघुशंका करण्यासाठी एका ठिकाणी गेला, तर त्या ठिकाणी काही स्थानिक मुलं होती, थोडं असामाजिक तत्व टाईप मुलं होती. त्यांनी त्याला विचारलं की तुम्ही इथे काय करता, तर त्यांना थोडा त्यांचं उत्तर देण्यास ते गडबड झाली, त्याच्यामध्ये असमर्थ ठरले ते. तर त्यामुळे त्यांनी त्याला एक दोन झापड मारल्या, त्यामुळे ते तिथून निघून गेले. पण तो केवळ काश्मीरी आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी मारहाण झालेली नाही. त्या घटनेचा काश्मीरमधल्या घटनेशी काही संबंध नाही. आम्ही हॉस्टेलमध्ये जाऊन जेव्हा विचारपूस केली त्या विद्यार्थ्याला, तर त्यांनी असे सांगितले की मी काश्मीरी आहे म्हणून मला मारहाण झालेली नाही. त्या ठिकाणी तो त्यावेळी तिथे का होता या हेतूने त्याला मारहाण झाली आणि त्याला आम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देण्याविषयी सांगितले, परंतु त्याने किरकोळ प्रकार असल्यामुळे तक्रार देण्यास नकार दिला आणि त्याला कुठेही मारहाण झाल्याचे काही खानाखुणाही नव्हते त्याच्या शरीरावर.